नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आता असं काही वळण येणार आहे की त्यामुळे प्रतिमाची स्मरणशक्ती परत येणार आहे. तर होतं असं, सायली आणि पूर्णा आजी अचानक पाहुणे म्हणून रविराज ह्यांच्या घरी गेलेले असतात दोन दिवस राहण्यासाठी. रविराज आणि सुमन ह्यांना बघून खूप खुश होतात की बाबा पूर्णा आजी आपल्याकडे राहण्यासाठी आलेले आहे. तर संध्याकाळी काय होते, सर्व झोपतात तेव्हा प्रतिमा ही गाढ झोपलेली असते. तेव्हा सायली तिच्या नकळत तिच्या अंगावरती एक पांघरून घालते, कारण प्रतिमाला थोडीशी थंडी वाजत असते. आता सायलीने प्रतिमाच्या अंगावरती पांघरून घातल्यानंतर तिला त्या प्रतिमेला तो स्पर्श आहे ना झोपेमध्ये, तो ओळखीचा वाटतो. तिला असं वाटतं की माझी मुलगीच माझ्यापाशी उभी आहे आणि तिला भूतकाळातील काही गोष्टी आठवू लागतात. त्यावेळी लहानशी प्रतिमा आणि तरुणाईतील पूर्ण आजीचा सीन हा प्रतिमाच्या स्वप्नामध्ये येतो आणि हे बघून प्रतिमाला खूप आश्चर्य वाटतं. ती उठते तर तिथे सायली असते, ती डचकते. तर सायली म्हणते काय झालं? तर ती म्हणते अगं काही नाही, मला असा वेगळाच भास झाला, मला असं वाटलं जसं काही मीच पूर्ण आजीच्या मांडीवरती झोपलेली आहे आणि मी लहान आहे, तू माझ्या अंगावरती हे पांघरून टाकलं ना तर मला भूतकाळातील ह्या गोष्टी आठवल्या. तर सायली म्हणते होत असेल असं, तुम्ही झोपा आता शांत, मी आहे इथे बसलेले. आणि साई त्यांचे पाय चेपू लागते. तर आता प्रतिमाला कळेल का सायली हीच आपली खरी मुलगी आहे? हे सर्व जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.